Jalgaon बांधकाम कामगारांना मिळणारी पेटी व भाड्यामध्ये मोठा भ्रष्टाचार. जळगाव येथील बांधकाम मजुरांना महाराष्ट्र शासनामार्फत फुकट पेटी पाण्याचा संच मिळतो, परंतु जळगाव जिल्ह्यातील अनेक दलालांनी प्रतिव्यक्ती 1500 रुपये घेऊन सनी कार्ड कामगारांचं बनवून देण्याच्या नावाखाली जळगाव जिल्ह्यातून आतापर्यंत करोडो रुपये लोकांकडून लुटण्यात आला आहे. तसेच खरे कामगार अद्याप 1500 रुपये भरून देखील अद्याप त्यांना कुठलाही संच मिळालेला नाही. परंतु जळगाव येथील पालदी रस्त्यावर या ठिकाणी 50% कामगार आहेत व 50% बिनकामगार असून त्यांना या पेटीचा हा संच कसा दिला जात आहे? कारण की प्रत्येक गावामध्ये दलालांची मोठी संख्या असून प्रत्येक कामगारांपर्यंत पोहोचून 1500 रुपये घेऊन म्हणजेच आतापर्यंत 60,000 लोकांना जर हे साहित्य मिळाले असेल तर किती कोटीचा धंदा या कामगारांच्या नावाखाली गोळा केला गेला असेल. तसेच या कार्यालयात गेल्यावर माहिती मागत असताना ते म्हणतात, आम्ही काय करायचं, आम्हाला कार्ड आला, आम्ही पेटीचा संच, भाड्याचा संच देतो, आम्ही बाकी चौकशी करू शकत नाही. मग हे कार्यालय कशासाठी ओपनिंग झाले? हे कार्यालय या सर्व दलाल लोक लोकांकडे पैसे गोळा करण्याचे कार्यालय झाले आहे. म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करावी, यासाठी एक कमिटी स्थापन करावी व जळगाव जिल्ह्यातील भडगाव, चाळीसगाव, पाचोरा, पारोळा, अमळनेर, रावेर, यावल, बोदवड, चोपडा अशा ग्रामीण भागामध्ये जाऊन याचा पंचनामा करावा, अशी मागणी आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या व्यक्तीने वतीने केली जात आहे.
देतात.
ते बोलले की कार्ड बनवलं, इतके पैसे लागतात आणि
कार्ड बनवायला 10 रुपये, जास्तीत जास्त 100 रुपये बस. तुम्ही त्याला एक काम करा, नाही तर त्याला म्हणा तिथे चल म्हणा भाऊ आणि मला सिद्ध करून द्या म्हणा. 1500 रुपये ह्या जगामध्ये खर्च लागतच नाही त्याला.
500 दिले.
आता कामगार माणूस असल्यावर सुद्धा त्या माणसाला का हे नाही. आता वाचवा, आता कामगारांना तर फुकट आहे डायरेक्ट. त्याच्यात फॉर्म भरायला फक्त 20 रुपये खर्च आलो.
पेटी भेटले, वडील पेटी भेटले, पावले भांडा भेटणार. आता 1400 रुपये फॉर्म भरा, मग पेटी बी नाही, भांडा बी नाही, नाव बी नाही, मेसेज बी नाही.
मग तुला काय समज?
भरले आपण म्हणे भांडे वाले.
आपल्या पाथरखेड्यामध्ये किती लोकांनी भरला असेल?
भरपूर लोकांनी भरले तरी 70%
तरी अंदाजे?
गावात 70% लोक.
70% लोक.
70%? म्हणजे तिच्या मायला 1500 रुपये एका माणसाकडे तर पैसे किती असतील ते?
चांगला मोठा माणूस बी फॉर्म भरते.
म्हणजे आपल्या जळगाव जिल्ह्यातून नाही बी केला असेल, 50,000 लोकांनी फॉर्म भरला असेल.
आरामशीर.
अंदाज किती असेल जळगाव जिल्ह्यातून? जिल्ह्यातून किती असेल? नाही, जिल्ह्यातून किती, आपल्या जळगाव जिल्ह्यातून किती असेल?
तरी 70% खेड्या, प्रत्येक खेड्यामध्ये धरून घ्या, 30% सोडून द्या बाकीचे.
बाकी ना भरतात, बाकी ना भरतात. 70% फॉर्म भरतात.
नाही, कामगार म्हटलं त्याला तर फुकट भेटलं पाहिजे. आणि ते काय म्हणता माहिती का साहेब लोक, आम्ही कोणाला नियुक्ती केली नाही, कोणाला 1 रुपये घ्यायला लावला नाही, बोलून द्या, तुमचे पैसे डबल देऊ म्हणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.